श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रात्री इडलीचं पीठ मी काढलं होतं आणि सकाळी करायचे होते आपल्याला इडल्या. तर इडल्या काढताना एकसुद्धा व्हिडिओ काढला नाही, कारण की काम करून व्हिडिओ काढून नंतर एडिट करून सोडणं एवढं सोपं नसतं. जेवढं खरं तर कोणतंच काम हे सोपं नसतं, तर ते मनापासून केलं तर कोणतंही काम होऊ शकतं. सकाळचं तर भागलं, मग आता दुपारी काहीतरी करावं लागेल ना. मग आता चरचर कांदा कापला आणि टमाटर कापला आणि केली टमाट्याची चटणी. नंतर दुर्वाचे पप्पा आले होते जेवायला. जेवण झालं ना, आम्ही करत बसलोत मस्ती. म्हणलं बघा व्हिडिओ काढता येतोय का बॅकच्या कॅमेऱ्याने, तर मी प्रॅक्टिस करत होते आणि ह्या दोघींची मस्ती चालली होती. मग यांना पण थोडंसं घेतलं. जानूला इडली न्यायची होती डब्याला, पण सांबारच संपलं होतं, तर ती विचारत होती आता काय नेऊ. म्हणलं टमाट्याची चटणी देते नाही तर केचप घेऊन जा. तिला दोन्ही पण नव्हतं न्यायचं. म्हणलं जाऊ दे मग नेऊच नकोस. दुर्वा पप्पा गेले आणि दुर्वा मस्ती चालू होती. मस्ती झाली आणि दुर्वा झोपी गेली. नंतर आपलं काम अर्धवट राहिलं ते कंप्लीट करूया. तर मी कुंडीमध्ये माती भरून घेतली होती, त्याच्यात आता लावायचं आपल्याला झेंडूचे फुलं. बघू येतात का नाही. झेंडूच्या फुलाच्या ज्या सुकलेल्या पाकळ्या असतात त्या टाकल्या आणि त्याच्यावर माती पसरवून देऊन त्याच्यावर पाण्याने स्प्रे केला. बघूयात किती दिवसात छोटे छोटे झाडे येतील. तर रात्री करत होते मी स्वयंपाक आणि ह्या बाप लेकाची चालली होती मस्ती. तर आज आम्ही रात्री केली होती बिर्याणी. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.